C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज तालुका हातकणंगले, 9 ऑक्टोबर 2025. कुंभोज परिसरात बुधवारी रात्री अचानक झालेल्या ढगफुटी सदृश मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या पावसामुळे शाळू, ऊस तसेच अन्य हंगामी पिकं पाण्याखाली गेलेत. काही ठिकाणी नुकतीच केलेली ऊस लागवड वाहून गेल्याचंही समजतंय. गेल्या काही दिवसांपासून संततधार पावसामुळे जमीन ओलसर होतीच, त्यात कालच्या मुसळधार पावसामुळे शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. शाळू पीक पेरणीस फटका बसण्याची भीती आहे. तसेच ऊस लागवडीनंतर खतमुळींचे रोप चांगल्या प्रकारे लागण्याआधीच पाणी तुंबल्यानं अनेक ठिकाणी पुन्हा लागवड करावी लागण्याची शक्यता आहे. शेतकरी राजकुमार पाटील यांनी सांगितलं की आम्ही नुकतीच ऊस लागवड केली होती. पावसामुळे सर्व रोपं वाहून गेलेत. आता पुन्हा जमीन तयार करून लागवड करावी लागणार आहे, त्यामुळे आर्थिक भार वाढणार आहे. या अचानक आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. शासनानं तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी होते. गावकरी आणि शेतकरी सध्या पाणी उपसण्याचं काम हाती घेत असून महसूल व कृषी विभागाच्या पथकानं नुकसानग्रस्त भागांची पाहणी करावी अशी अपेक्षा व्यक्त होते. विनोद शिंगे, कुंभोज.